नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड, हिंदुस्तान पेट्रोलियम यांच्या आस्थापनेवर इथे ॲड मोठी निघालेली आहे. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन आहे काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. हिंदुस्तान पेट्रोलियम यांच्या आस्थापनेवर इथे ॲड निघालेली आहे. सो महत्त्वाची डेट इथे लक्षात घ्या, 5 जूनपासून ऑनलाईन ॲप्लिकेशनची प्रोसेस स्टार्ट झालेली आहे. 30 जून ही लास्ट डेट आहे ॲप्लिकेशन करण्याची. सो 30 जूनपर्यंत तुम्ही अप्लाय करू शकतात. So position, eligibility criteria and vacancy ची details इथे दिलेली आहे. पोझिशन मेकॅनिकल इंजिनियर आहे. पे स्केल 50,000 ते 1,60,000 असेल. 93 वॅकन्सीज आहेत. मॅक्झिमम एज हे 25 वर्ष आहे. इसेन्शियल क्वालिफिकेशन असेल 4 years of a full time regular engineering course in mechanical इंजिनिअरिंगमध्ये असणं लागणार आहे. मिनिमम एक्सपिरियन्स इथे दिलेला नाही आहे. फ्रेशरसुद्धा अप्लाय करू शकतात या पोझिशनसाठी. इलेक्ट्रिकल इंजिनियर 43 पदे आहेत. 25 वर्ष एज लिमिट. इंजिनिअरिंग इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमधनं असणं गरजेचं आहे. इन्स्ट्रुमेंटेशन इंजिनिअरिंग आहे, 5 पदे आहेत, 25 वर्ष age limit. Civil, chemical engineering प्रत्येकी 10 आणि 7 पदं, 25 वर्ष एज लिमिट. 4 वर्षाची इंजिनिअरिंगची डिग्री त्या ट्रेडमधनं असणं गरजेचं आहे. त्यानंतर senior officer city gas distribution CGD operation and मेंटेनन्ससाठीची position आहे. 6 पोझिशन आहेत. 28 वर्ष एज लिमिट आहे. 4 वर्ष full time engineering in mechanical, electrical, instrumentation किंवा सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये असणं गरजेचं आहे. सिटी गॅस डिस्ट्रीब्युशन या टोटल 4 पदे आहेत. 28 वर्ष एज लिमिट आहे. 3 वर्षाचं एक्सपिरियन्स या पदासाठी लागणार आहे. Senior officer assistant manager non fuel business total 12 position आहेत. 29 आणि 32 वर्ष एज लिमिट आहे. Full time MBA or PGDM with specialization in sales and marketing ऑपरेशनमध्ये पाहिजे. 2 वर्ष एक्सपिरियन्स असेल सिनियर ऑफिसर या पदाला आणि असिस्टंट मॅनेजर या पदाचा 5 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल. त्यासाठी 4 वर्षाची इंजिनिअरिंग डिग्री त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे.
Senior manager non fuel business दोन पदे आहेत. 38 वर्ष एज लिमिट आहे. Full time MBA and PGDM with specialization of marketing सेल्समध्ये असणं गरजेचं आहे. 11 वर्षाचा अनुभव या पदाचा त्यांना असणं गरजेचं आहे. पेट्रोकेमिकल या सेक्टरमध्ये मॅनेजर टेक्निकल दोन पोझिशन आहेत. 34 वर्ष एज लिमिट आहे. Full time degree engineering chemical, polymer, plastic इंजिनिअरिंगमधनं पाहिजे. 9 वर्षाचा अनुभव या पदासाठी पाहिजे. Manager sales R&D product commercialization दोन पोझिशन आहेत. 36 वर्ष एज लिमिट, 9 वर्षाचा अनुभव इंजिनिअरिंग रिलेटेड फील्डमध्ये पाहिजे. Deputy manager, deputy general manager आहे. एक पोझिशन आहे. 45 वर्ष एज लिमिट, 18 वर्षाचा अनुभव या पदासाठी पाहिजे. चार्टर्ड अकाउंटंट आहे. 27 वर्ष एज लिमिट, 29 पदे आहेत. अनुभव फ्रेशर्स कॅन्डिडेटसुद्धा अप्लाय करू शकतात. क्वालिटी कंट्रोल ऑफिसर आहे. 9 पोझिशन आहेत. 30 वर्ष एज लिमिट आहे. 3 वर्षाचा अनुभव त्यांना या पदासाठी असणं गरजेचं आहे. त्यानंतर फिक्स टर्म कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर सुद्धा इथे पोझिशन्स आहेत. IS officer आहे. 15 पोझिशन्स आहेत. 15 लाख पर ॲनम त्यांचं CTC असेल. 29 वर्ष एज लिमिट, 4 वर्षाची BE BTechमधनं डिग्री असणं गरजेचं आहे. 2 वर्षाचा अनुभव या पोझिशनसाठी असणं गरजेचं आहे. IS security, cyber security specialist एक पोझिशन आहे. 36 वर्ष, 36 लाखाचं पॅकेज असणार आहे. 45 वर्ष एज लिमिट, 12 वर्षाचा अनुभव या प्रोसेसमध्ये त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. क्वालिटी कंट्रोल ऑफिसर सहा पोझिशन आहेत. 10.2 लाख पर ॲनमचा इथे CTC असेल. 30 वर्ष एज लिमिट आहे. 2 years full time MSc in chemistry, analytic, physical, organic, इनऑर्गॅनिकमध्ये असणं गरजेचं आहे आणि 3 वर्षाचा अनुभव या क्षेत्राशी रिलेटेड असणं गरजेचं आहे. सो हे पोझिशन्स आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन्स आपण इथे जाणून घेतलं. इंजिनिअरिंग डिग्री त्या पदासाठी असणं गरजेचं आहे. डिटेल्समध्ये तुम्ही ॲड इथे बघू शकतात. आमच्या टेलिग्राम, व्हॉट्सअप चॅनलला तुम्हाला अवेलेबल करून दिली जाईल. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.